किती पण म्हणा कोणाला की मैं तुझसे प्यार करता हूँ, क्या तू मेरी धर्मपत्नी बनेगी, क्या तू मेरी अर्धांगिनी बनेगी, तर याच्यामध्ये आहे ना ती फिलिंग येत नाही जे फिलिंग त्याच्यामध्ये येते की मी तुझ्यावर प्रेम करतो किंवा मी तुझ्यावर प्रेम करते, माझी जीवनसंगिनी बनशील का, माझी बायको बनशील का. बरेचदा आहे ना, ठीक आहे, माझी मातृभाषा मराठी आहे, त्याच्यामुळे मराठीसोबत माझं जास्त इंटरॅक्शन होत राहतं. आणि अल्टिमेटली जेव्हा आपण प्रेमाची गोष्ट करतो ना, तर एक म्हणता येईल की यार उस प्यार में कुछ तो भी कमी रह गई थी, उस प्यार में कुछ तो भी कमी रह गई थी, I love you कहने पर भी कुछ कमी रह गई थी, सारी कमियां जिंदगी की एक तरफ, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो ये कहना एक तरफ. तर चला, माझी पहिली कविता मराठी भाषेमधली प्रेम. आता पहिली कविता सांगताना किंवा लिहिताना मी प्रेम टॉपिक का चूज केला? अल्टिमेटली जगामध्ये जगताना, वावरताना, आपले काम करताना कधी आपण झोपतो, जागतो, जेवण करतो, श्वासोश्वास घेतो, अशा वेळेला देखील प्रेम होत राहतं. जेव्हा कोणासोबत असतो तेव्हा त्या व्यक्तीसोबत प्रेम होतं. आपण जेव्हा व्यक्तीसोबत नसतो किंवा आपण सेपरेट झालेलो असतो तेव्हा तिच्या विरहासोबत देखील प्रेम होते. आणि अल्टिमेटली आपण जेव्हा विचार करतो की यार मी जेवण करतोय तर मला त्या जेवणासोबत देखील प्रेम होतंय. जेव्हा व्यक्ती बाजूला आहे तिच्या असण्यासोबत प्रेम होते. जेव्हा ती व्यक्ती माझ्या हातात हात पकडते तिच्या हात पकडण्यासोबत प्रेम होते. जेव्हा ती व्यक्ती तिच्या नाजूक हाताने मला जेवण भरवते त्या जेवणासोबत प्रेम होते. जेव्हा ती व्यक्ती माझा हात पकडून माझ्या पाठीवर हात ठेवते आणि माझ्या बाईकवर बसते त्यावेळेला त्या बाईकसोबत, त्या वाऱ्यासोबत देखील प्रेम होते. तो वारा जो माझ्या प्रेयसीच्या गालाला हळूवार स्पर्श करून जातो त्या वाऱ्यासोबत देखील प्रेम होते. ती प्रेयसी जेव्हा पाणी पिते, ती प्रेयसी जेव्हा श्वासोश्वास करते तेव्हा त्या पाण्यासोबत, श्वासोश्वास केलेल्या हवेसोबत देखील प्रेम होते. तर असं आपण म्हणू शकतो की मी तुझ्यावर प्रेम करतो, पण एकदा नाही, दहादा नाही, हजारदा देखील नाही, प्रत्येक क्षणोक्षणी, प्रत्येक मिनिटाला तुझ्यासोबत प्रेम करतो, कारण तू माझी आहेस, मी तुझा आहो. बघा, आपण जेव्हा आपण प्रेमाची गोष्ट करतो ना त्यावेळेला आपण बऱ्याचदा याचा विचार करत नाही की यार प्रेम करतोय, प्रेम सुरू आहे, मग फ्युचर प्लॅनिंग सुरू होऊन जाते की लग्न कसं करायचं, कुठे करायचं, हनीमूनला कुठे जायचं, प्री वेडिंग शूट कुठे करायचं आणि खूप साऱ्या गोष्टी.
परंतु जेव्हा प्रेम नवीन नवीन असते ना, त्यावेळेला आपण बरेचदा प्रेमामध्ये आपण काय घेऊ शकतो याचा विचार जास्त करतो. आपण प्रेमामध्ये त्या व्यक्तीला काय काय देऊ शकतो आपण त्याचा विचार नाही करत आणि यामुळे बरेचदा प्रेम हे फेल होते किंवा हरते. पण अल्टिमेटली जेव्हा ते प्रेम हरलंय, त्या प्रेमाने हार मानली, आपण जेव्हा हा वाक्यप्रचार वापरतो त्यावेळेला ते प्रेम हरत नसते, त्या प्रेमामधल्या व्यक्ती हरत असतात, तुम्ही हरत असता, कारण तुम्ही प्रेमाला तितकी जागा नाही दिली. एक इंग्रजीतली म्हण आहे, लव्ह फाइंड it's वे, म्हणजे प्रेम त्याचा मार्ग शोधून घेतो. आता प्रेम त्याचा मार्ग शोधतो म्हणजे काय, तर जर तुम्ही एकटे असाल, तुमच्या आयुष्यात जर प्रेम यायचं असेल तर ते प्रेम तुमच्या आयुष्यात येणारच आहे. ते प्रेम तुम्हाला प्रपोज करेल, ती व्यक्ती तुम्हाला मागणी घालेल किंवा बाकी कारणाने देखील ते प्रेम तुमच्या आयुष्यात येणारच आहे. जर ते प्रेम, ती प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये आली असेल आणि तुम्ही त्या प्रेमाला म्हणत असाल की you are my love and our love will find its way, तर त्यावेळेला देखील प्रेम हे लग्नापर्यंतचा सफर म्हणा किंवा प्रवास म्हणा, लग्नानंतरचे प्लॅनिंग्ज म्हणा, म्हातारपणी एकामेकांचा हात पकडून एका मृत्यूशय्येवर झोपणं म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी ते प्रेम स्वतःहून करून घेते. तुम्हाला फक्त त्या प्रेमावर विश्वास दाखवायचा असतो, तुम्हाला त्या प्रेमाला शरण जायचे असते, कारण की प्रेम ही ताकद खूप मोठी आहे. तुम्ही त्या प्रेमाला कंट्रोल नाही करू शकत. तुम्हाला एखादा व्यक्ती आवडतो, नाही आवडत, त्याचा विरोध करताय वगैरे गोष्टी एका साईडला, आणि जर प्रेम खरं असेल ना आणि तुमचा जर त्या प्रेमावर विश्वास असेल तर डोळे झाकून त्या प्रेमाला शरण जायचं आणि त्या प्रेमाला म्हणायचं की you are my love and you find its way. तर आजच्या कवितेबद्दल एवढंच. आम्ही मराठी भाषेमध्ये आणखीन कविता लिहायचा प्रयत्न करू, कारण अल्टिमेटली प्यार में वो खूबसूरती कहाँ जो प्रेम में है, मैं तुझसे प्यार करता हूँ उसमें वो खुशी कहाँ जो मी तुझ्यावर प्रेम करतो इसमें है. तो जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर त्याला हा व्हिडिओ जरूर पाठवा, आणि जर प्रेम करत नसाल तर लवकरात लवकर कुणावर तरी प्रेम करा, स्वतःवर करा, आपल्या आईबाबांवर करा, आपल्या धर्मपत्नीवर करा, आपल्या अर्धांगिनीवर करा, आपल्या बायकोवर करा. दुसऱ्याच्या बायकोवर प्रेम करू नका, नाहीतर मला जोडे खाऊ घाला. तर भेटूया लवकरच एक आणखी कवितेसोबत. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.